नमस्कार. पंढरीनाथ भगवान की जय. अविचारी प्राण्या विचारी मनाला, पाठ मोरा कारे झाला हरी भजनाला. अविचारी प्राण्या विचारी मनाला, पाठ मोरा कारे झाला हरी भजनाला. कुणाचे हे घर वेड्या दार हे कुणाचे, कुणाचे हे घर वेड्या दार हे कुणाचे. गणगोत इष्ट मित्र दिल्या घेतल्याचे, गणगोत इष्ट मित्र दिल्या घेतल्याचे. मानव जन्म येऊन प्राण्या हो, मानव जन्म येऊन प्राण्या जाशील लयाला हरी भजनाला. अविचारी प्राण्या विचारी मनाला, पाठ मोरा कारे झाला हरी भजनाला. शब्द जरी मंजुळ असले कोकिळेची वाणी, शब्द जरी मंजुळ असले कोकिळेची वाणी, बळामध्ये कमीक झाला लंकेचा तो धनी, बळामध्ये कमीक झाला लंकेचा तो धनी. मानव जन्म येऊन प्राण्या हो, मानव जन्म येऊन प्राण्या जाशील लयाला हरी भजनाला. अविचारी प्राण्या विचारी मनाला, पाठ मोरा कारे झाला हरी भजनाला. नदीचे हे पाणी वाहे तैसे हे आयुष्य, नदीचे हे पाणी वाहे तैसे हे आयुष्य. माया मोह लोभ सारे मृग जळी देशी, माया मोह लोभ सारे मृग जळी देशी. मानव जन्म येऊन प्राण्या हो, मानव जन्म येऊन प्राण्या जाशील लयाला हरी भजनाला. अविचारी प्राण्या विचारी मनाला, पाठ मोरा कारे झाला हरी भजनाला. पाठ मोरा कारे झाला हरी भजनाला. पंढरीनाथ भगवान की जय.